अमरावती लोकसभा निवडणूकरिता प्रचार शिगेला पोहोचलेला असून सर्व उमेदवार व नेते कार्यकर्ते प्रचारात व्यस्त आहेत. महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार बळवंत वानखडे यांच्या प्रचारार्थ सोळा एप्रिल रोजी काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातील पदाधिकारी यांचा प्रचार दौरा आयोजित केला होता. या दौऱ्यामध्ये Daryapur तालुक्यातील गोळेगाव, तांगलाबाद, लासूर, रामतीर्थ, करतखेदा, सोनखेड, भुईखेड या गावात जाऊन नागरिकांच्या भेटी घेऊन त्यांना महाविकास आघाडीचे उमेदवार बळवंतराव वानखडे यांना निवडून आणण्याचे आवाहन केले आणि प्रत्येक गावात बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. याला मतदारांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. या प्रचार दौऱ्यामध्ये बाळासाहेब हिंगणीकर, राजेंद्र नागपुरे, बाळासाहेब टोळे, सुनील पाटील डीके, जुनघरे, दिलीप रहाटे, अनिल पाटील जळमकर, गणेशराव लाजूरकर, नितीन बाप्पू देशमुख, बबनराव विल्हेकर, सागर देशमुख, किशोर टाले, प्रशांत देशमुख, दिलीप वानखडे, गणपतराव गावंडे, बाळासाहेब बगाडे, गोपाल ठाकूर, दीपक बगाडे, नंदू घाटे, ऋषिकेश शेगोकार, रोहित काळे, सचिन मंडोकर, संजय नितनवरे, हरिदास वानखडे तसेच प्रत्येक गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. गजानन देशमुख, विदर्भ न्यूज, Daryapur.